3 ते 4 महिन्याच्या ओळखीमध्ये आम्ही चक्क लग्नबंधनात कसे गुंतलो आणि कसं आमचं लव्ह स्टोरी स्टार्ट झाली, तर ते तुम्हाला आज कळणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यावेळेस मी माझं कॉलेज पासआउट केलं आणि रामा इंटरनॅशनलला जॉबला लागले, त्यानंतर मला पुण्याला ऑफर आली. माझ्या वडिलांचा फुल सपोर्ट असल्यामुळे मी कशी तरी स्मूथली पुण्यात आले तर खरं, पण फक्त एकच महिना जॉब केला. तो होता हॉटेल सासवडमध्ये आणि हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळे थोडंसं मला तिथे खूप जास्त प्रॉब्लेम झाले. नोव्हेंबर 2012मध्ये मी पुण्यात आले आणि डिसेंबरमध्ये ज्यावेळेस माझे वडील आणि मम्मी आली होती ना माझ्या वाढदिवसानिमित्त, तेव्हा त्यांना त्या हॉटेलमध्ये थोडेसे निगेटिव्ह वाईब्स आले आणि त्यांनी मला सांगितलं की तू जॉब सोड आणि आता सिटीमध्ये काम कर. मग सिटीमध्ये दोन ठिकाणी इंटरव्ह्यू होतं, एक मॅरियट हॉटेलला आणि एक ल मॅरिडियन हॉटेलला. माझा इंटरव्ह्यू होता रेस्टॉरंट हॉस्टेससाठी मॅरियट हॉटेलला. तिथे मी इंटरव्ह्यू क्रॅक केला आणि फायनली माझी जॉईनिंग झाली. तिथे तीन एक्झिक्युटिव्ह होते, रवी प्लस अजून रवी गडपायले, दोन रवी होते आणि सचिन होता माझा नवरा. तर सचिन त्याच्या बहिणीच्या लग्नासाठी कोल्हापूरला गेला होता, म्हणून त्याची आणि माझी ओळख चक्क 4 दिवसानंतर झाली. आणि जेव्हा झाली त्याच्यानंतर म्हणजे मी लिटरली 2च दिवसामध्ये रडले होते. त्याचं कारण मी तुम्हाला उद्याच्या पार्टमध्ये सांगेल, पण ह्याचा फुल व्हिडिओ यूट्यूबवरती टाकलेला आहे, नक्की बघा.